गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये मनसेच्या वतीने दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या वतीने कानसई परिसरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दहावी आणि बारावीची परीक्षा ही फक्त विद्यार्थ्यांचीच नव्हे तर त्यांच्या पालकांचीही परीक्षा असते. त्यामुळे यशस्वी विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांचाही मनसेकडून सन्मान करण्यात आला. कानसई परिसरातील अनेक विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मृण्मयी मिलिंद जोशी या दिव्यांग विद्यार्थिनीने मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल तिचा विशेष सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात दहावी आणि बारावीत यशस्वी झालेल्या समीरा महेश मिसाळ, मुग्धा समीर नवरे, सिद्धी कमलाकर दळवी, यश किसन चोपडे, ऋतुजा प्रवीण भोईर, शुभम संतोष राजपाल, निष्का नरेंद्र सागवेकर, तन्मय सेहगल, नीरज अरुण भोईर, हर्षिता दीपक ठाकरे, ऋषिकेश अनिल बोराडे, भाग्यश्री गणेश खारूक, सिमरन नितीन चैनानी, गौतम विठ्ठल सोनी, श्लोक बाळकृष्ण येवले, भूमी धनंजय कुलथे, हंसिका चंद्रकांत भोईर, निहार सूर्यकांत भोईर, मृण्मयी मिलिंद जोशी, आदिती आशिष मोहडकर, श्रुती सदानंद पाटील, सुमेध दिनेश भागवत, सार्थक नितीन हसुरे, भावेन शशिकांत भोईर, तेजस्विनी साहेबराव पाटील, माहिका तुषार व्यास, मिष्टी प्रवीण नेते, राजभूषण गायकवाड, रुद्र रमेश आभाळे, रक्ष रमेश आभाळे, ललित विलास शेंडे, सुहास कोताराम भल्ला, तन्मय सकट, दुर्वा शैलेश सोनावणे, खुशी पंकज जाधव, अनया अमित वामनाचार्य, निधी पंकज जावडेकर, समीक्षा मिलिंद शिंदे या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्यासह जगदीश हडप, विजय इंगळे, भागवत खैरनार, मोहन पैठणकर, प्रशांत भोईर, जपेश भोईर, विनोद चौधरी आणि मनसे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
कानसई विभागामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. दहावी आणि बारावीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या मुलांचा इथे सन्मान करण्यात आला आहे. मुलांना जे पर्सेंटेज, जे मार्क्स मिळाले आहेत ते मुलांबरोबर त्यांच्या आईवडिलांचीही वर्षभराची मेहनत असते, त्यामुळे मुलांसोबत आम्ही इथे पालकांचाही सन्मान केलेला आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांना आमच्याकडून भावी वाटचालीस शुभेच्छा असतील.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.